नाविन्यपूर्ण प्रोग्राम होता यहाँ पे. आता मी बघितलंय की अं, तुम्ही एवढा म्हणजे लिडरशिप घेतायत आणि तुमच्या पाठीशी हे सर्व मान्यवर आहेत, तर तुम्ही एका वर्षाच्या आत खरंच जागा घेऊन त्याचं बांधकाम सुरू करू शकता. दुसरं जर गोष्ट करायची म्हटली तर आपल्या घरात लग्न समारंभ हा होतोच, एक दोन तीन चार, किंवा आपल्याकडे नसेल तर आपल्या नातेवाईकांचं पण असू शकतात. तर प्रत्येकी तुम्ही जर पंधरा हजार रुपये जर दिलेत तर पाचशे गुणिले पंधरा हजार सेव्हन्टी फाईव्ह लॅक्स एवढे अमाऊंट आपल्याकडे जमा होते, म्हणजे तुमच्या मंडळाकडे. आणि प्लस हे मान्यवर एक्स्ट्रा काही अमाऊंट देऊ शकतात, म्हणजे तुमचं स्वप्न साकार होणार आहे. आणि मला असं वाटतं की हे लिडरशिप अजून काहीतरी तुम्हाला देऊन जाईल. म्हणजे मला असं वाटतं की ते तुमचं जे लग्न असेल, घरातलं लग्न असेल, ते फ्री ऑफ कॉस्ट किंवा नॉमिनल त्या पैशांमध्ये ते आयोजित करू शकता. म्हणजे आज जर तुम्ही लग्नाचा हॉल जर भाड्याने घ्यायचं म्हटलं एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा, मिनिमम टू लॅक्स एवढे अमाऊंट तुम्हाला पे करावं लागणार आहे. तर पंधरा हजारात तुमच्या घरातलं लग्न होऊ शकतं. म्हणजे मला माहित नाही त्यांचा काय प्लॅन आहे, पण मी बोलून दाखवलंय.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. राईट राईट, खरं आहे, परफेक्ट परफेक्ट.
ओके, म्हणजे मी त्यांच्या मनातलं ते त्यांचं लिडरशिप, म्हणजे तुम्ही जर पंधरा हजार सहज दिलेत तर फ्युचरमध्ये एक लग्न, फक्त एक लग्न असं मला वाटतं. मी माझं मत सांगतोय.
हां,
समजा लग्न नसेल तर फॅमिली प्रोग्राम, बर्थडे पार्टी वगैरे ते तिथं होऊ शकतं फ्री ऑफ कॉस्ट. बाकी जेवणाचे अरेंजमेंट वगैरे तुम्ही करणार, फ्री ऑफ कॉस्ट तुमचं लग्न किंवा एखादा प्रोग्राम एक ऑर्गनाईज करू शकता तुम्ही. म्हणजे पंधरा हजार नॉमिनल आहे, म्हणजे काहीच नाही. पंधरा हजार ही अमाऊंट खूपच कमी आहे. जसं जगदीशजी म्हटले की पंधरा हजारपेक्षा तुम्ही जास्त पण देऊ शकतात. तर ह्या कार्याला तुम्ही सह सहकार्य करा आणि लवकरात लवकर पुढच्या वेळेस म्हणजे अनाऊन्समेंट व्हायला पाहिजे की हॉलची सुरुवात झालेली आहे.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद.
ताई, या पुढे या तुम्ही.